नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता दोन हजार रुपये या तारखेला मिळणार. चला बघूया. नमो शेतकरी योजना सहावा इन्स्टॉलमेंट डेट. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न सध्या अनेक शेतकऱ्यांच्या मनात आहे. याबद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. हप्त्याला उशीर का होत आहे? चला बघूया मित्रांनो. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर दिला जातो. पी एम किसान योजनेचा हप्ता विसावा हप्ता जमा होण्यास उशीर झाल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील लांबला आहे. पी एम किसान हप्ता पी एम किसान योजनेचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. हा हप्ता जमा झाल्यावरच नमो शेतकरी योजनेचा हप्त्याबाबत निर्णय घेतला जाण्याची शक्यता. पुढील हप्त्याबद्दल सद्यस्थिती. सध्याच्या पावसाळी अधिवेशनात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी कोणत्याही प्रकारची निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. तसेच पुढील हप्ता वितरित करण्यासाठी आवश्यक असलेला सरकारी निर्णय जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला नाही. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतरही नमो शेतकरी योजनेचा हप्ता येण्यास आणखी उशीर होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांमध्ये वाढलेली भीती. अशी अधिवेशनात निधीची तरतूद नसल्याने शेतकऱ्यांमध्ये एक भीती निर्माण झाली आहे की नमो शेतकरी योजनेसाठी असलेली पाच हजार रुपये कोटी रुपयाची तरतूद कृषी समृद्धी योजनेकडे वळवली जाणार नाही ना? त्यामुळे पुढील हप्ता कधी वितरित केला जाईल याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती किंवा अपडेट सध्या उपलब्ध नाही. अधिकृत माहिती आल्यास तुम्हाला नक्की कळवतो. धन्यवाद मित्रांनो.